dekkan एक्सप्रेसचा व्हिस्टाडोम कोच रेल्वेची शान वाढवतोय. तब्बल 1.5 वर्षानंतर dekkan Express धावू लागली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून railway बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळं काही काळ रेल्वेची सेवा बंद ठेवली होती. दरम्यान कोरोनाचा प्रादुर्भाव जसजसा कमी होऊ लागला आहे तसतसा रेल्वेचा प्रवास पुन्हा सुरू होण्यास मदत होऊ लागली आहे. त्यातच प्रवाशांच्या आवडती असणारी dekkan Express ही railway तब्बल 1.5 वर्षानंतर नागरिकांच्या सेवेसाठी धावू लागली आहे. या 1.5 वर्षांच्या कालावधीमध्ये dekkan एक्सप्रेसचा व्हिस्टाडोम कोच वाढवला आहे. त्यामध्ये बसल्या जागी तुम्ही 360 डिग्री फिरल्याचा आनंद घेऊ शकताय.
मध्य रेल्वेची mumbai ते pune, pune ते mumbai 1007108 ही पूर्वीपासून असणारी ट्रेन कोरोनामध्ये साधारणतः 1.5 वर्ष बंद होती. रेल प्रशासनानं पुनश्च चालू केल्या. हिला जनशताब्दीचा हा लिंक असलेला रॅक दिलेला आहे. त्याला हा विस्टाडोमचा कोच लावलेला आहे. चारी बाजूला मोठ्या विंडो आहेत. 803 8 360 अंशाने फिरणाऱ्या चेअर दिल्यात. वरती पण आकाशात सुंदर बघता येतं आणि ह्याच्यामुळं ह्याला 835 रुपये तिकीट आहे. ACला 340 रुपये तिकीट आहे आणि सेकंड क्लासला 90 रुपये. Pune Mumbai, Mumbai Pune ही ट्रेन झाल्यामुळे.